Shri Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shri Swami Samarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Marathi यूट्यूब Swami sandesh vastu tips या चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दरवर्षीप्रमाणेच चैत्र महिन्यात आपण ramnavami हा दिवस एका सणाप्रमाणे साजरा करतो. या दिवशी रामाचा जन्मदिन म्हणूनही साजरा करतो. चैत्र महिन्यातील नवव्या दिवशी प्रभू श्रीरामाचा जन्म झाला, म्हणूनच हा दिवस ramnavami दिवस म्हणून संपूर्ण जगात ओळखलेला आहे. संपूर्ण भारतामध्ये एक आदर्श व्यक्ती महत्त्व म्हणून श्रीराम यांना खूप मोठे व उच्च कोटीचे स्थान आहे. श्रीराम हे भगवान विष्णू यांचा आठवा अवतार आहेत. आज आपण या व्हिडिओमध्ये ramnavami दिवशी म्हणायचा रामाचा palna हा पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रपरिवारालाही शेअर करा. श्रीराम प्रभू यांचा जन्म रामनवमीच्या दिवशी भर दुपारी बारा वाजता झाला. आपण दरवर्षी श्रीराम यांचा जन्म दुपारी बारा वाजता साजरा करतो. आपण दरवर्षी श्रीराम यांचा जन्मदिवस हा आपल्या गावागावात, शहरात खूप मोठ्या प्रमाणात ही साजरा करत असतो. या दिवशी श्रीराम भक्त श्रीराम यांच्या मंदिराबाहेर मोठमोठ्या रांगात उत्सवात सकाळपासून दर्शनासाठी उभे असतो. एकमेकांना रामनवमीच्याही शुभेच्छा देत असतो. तसेच आज आपण ramnavami दिवशी म्हणायला जाणारा जो palna आहे तो पाहणार आहोत. रामजन्माचे तसेच रामजन्माचे चरित्र सांगणारे आपण जर पाहिले आणि तर समजले तर अनेक पाळणे आहेत. आज आपण संपूर्ण रामजन्माचे चरित्र सांगणारा, त्यांची महिमा सांगणारा palna गीत पाहणार आहोत. रामाचे चरित्र या पाळण्यातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. चला तर मग श्रीराम जन्माचा palna पाहूया. पहिल्या दिवशी बोलली गंगा, नका बायानो करू हो दंगा, दशरथ राजाला जाऊन सांगा, प्रभू राम जन्मला हो, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी बोलली भागा, आता तुम्ही आता चरणाशी लागा, दान चुड्याचे रामाला मागा, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी बोलली उमा, बाळाच्या रूपाला नाही ओसीमा, असे बोलले महादेव भीमा, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी बोलली तारा, आला सोनार आपल्या घरा, धनुष्यबाण रामाला करा, जो बाळा जो जो रे जो.
पाचव्या दिवशी सखू बोलली, रामाची सीता हो रावणाने नेली. मारुती देवाने लंका हो जाळली, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी सखी बोलली, लक्ष्मणाला शक्ती हो लागली. पर्वत उचलायला गेला हो मारुती, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी झाला हो कल्लोळ, राम जन्माला रूप हे सावळे. राम जहाल रावणाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी लीला ओळली, राजा दशरथा पुत्र गोड झाला. कौशल्या माईने झोका हो दिला, जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी नवल बाळाचे, अशी खुलली कमळाची कळी. आनंदाला पारावर नाही, जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी निघाला राम राजा, संगे घेऊन वानराच्या हो फौजा. रावणाचा वध करुणी विभीषण करविले राजा, जो बाळा जो जो रे जो. अकराव्या दिवशी अवतार बदलला, पांडवांना घेऊन पुढे हे निघाला. कंस मामाचा वध हा केला, जो बाळा जो जो रे जो. तर अशा प्रकारे आज आपण रामाचा palna म्हणलेला आहे. त्यामध्येच रामचरित्राचे पूर्ण संक्षिप्त माहिती आहे. आपल्या धर्मामध्ये पूर्वीपासूनच देवदेवतांचे पाळणे बोलण्याची परंपरा आहे. ज्याप्रमाणे आपल्या घरात बाळ जन्माला येत आहे तसेच गोडवे गात असतो, त्याचप्रमाणे आपल्या देशात रामाचा palna हा दिवस साजरा केला जातो. पाळण्याप्रमाणेच हिंदू धर्मामध्ये असलेल्या अनेक देवतांचे पाळणे या भूमीवर बोलले जातात. जर तुम्हाला मी म्हटलेला palna आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारांना शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. Shri Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्तम.